इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर विषय मराठीमधील शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व या घटकामधील आज आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्द पाहणार आहोत. तर शुद्ध आणि अशुद्ध शब्दावरील स्वाध्याय पाहण्याआधी आपण मराठी शुद्धलेखनाचे काही नियम आहेत, तर या नियमाची आपण माहिती करून घेऊयात. हे नियम तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. पहा, मराठी शुद्धलेखनाचे जे प्रमुख नियम आहेत त्यांची खालीलप्रमाणे चार भागात विभागणी केली जाते. आता पहिला पहा या ठिकाणी, नाकातून स्पष्टपणे उच्चार होणाऱ्या अक्षरावर नेहमी अनुस्वार द्यावा. तर आपण जे शब्द नाकावाटे उच्चार करतो त्याच्यावर नेहमी अनुस्वार द्यायचा. उदाहरणार्थ पहा, वंदन, मंत्र, शंकर, ह्याच्यावर अनुस्वार दिलेला आहे कारण हे आपण नाकातून उच्चार करतो. पुढचा, अनेकवचनी नामाच्या व अनेकवचनी सर्वनामाच्या सामान्य रूपावर अनुस्वार द्यावा. आता अनेकवचनी नाम आणि सर्वनाम, आपल्याला नाम पण माहिती आहे, सर्वनाम पण माहिती आहे. इथं उदाहरण दिलंय पहा, मुलांना, मित्रांसाठी, घरात, त्यांनी. आता त्यांनी हे सर्वनाम आहे माहिती आहे तुम्हाला. आपण नुसतं जर त्यांनी म्हणलं तर चुकणार आहे, त्याच्यावर अनुस्वार द्यायला पाहिजे. परत मित्रासाठी आणि मुलांना हे नाम आहे, नुसतं मित्रासाठी म्हणून चालणार नाही, वर अनुस्वार दिला पाहिजे. आदरार्थी अनेकवचनी नामाच्या सामान्य रूपावर अनुस्वार द्यावा. आता आदरार्थी अनेकवचनी नाम म्हणजे काय? आपल्यापेक्षा जे मोठे आहेत, जे आदरार्थी आहेत, आपण त्यांना कसा हाक मारतो? बापूंनी, पंडितजी, बाबांनी. म्हणजे जे आदरार्थी अनेकवचनी नाम आहेत त्याच्या सामान्य रूपावर काय द्यायचं? अनुस्वार द्यायचा. ई कारांत आणि उ कारांत शब्दातील शेवटचे अक्षर नेहमी दीर्घ लिहावे. आता ई कारांत म्हणजे वेलांटी असलेले शब्द आणि उकारांत म्हणजे काय? उकार असलेले शब्द. पहा, मी, विद्यार्थी, कवी, गुरु, ऋषी, अणु. ह्याच्यामध्ये जे शेवटचं अक्षर आहे ते काय लिहिलेलं आहे सांगा? दीर्घ लिहिलेलं आहे. कवी, गुरु, ऋषी, अणु म्हणजे शेवटचा हा जो उकार आहे तो दुसरा उकार आहे, ही दुसरी वेलांटी, दुसरी वेलांटी. मात्र हे शब्द जोडशब्दात आल्यास हा शेवटचा इकार किंवा उकारांत ऱ्हस्व होतो. उदाहरणार्थ पहा, म्हणजे जोडशब्द जर आला तर विद्यार्थी भांडार, आपण नुसतं विद्यार्थी जर लिहिलं तर थला दुसरी वेलांटी येणार, परंतु इथं जोड शब्द आलेला आहे विद्यार्थी भांडार, म्हणून पहिला अक्षर हे काय होणार सांगा? त्याचं ऱ्हस्व होणार. कविचरित्र, नुसतं कवी लिहिताना आपण वला दुसरी वेलांटी देतो, परंतु कविचरित्र हे जोडशब्द आल्यामुळं वची वेलांटी ऱ्हस्व झालेली आहे, म्हणजे पहिली वेलांटी. त्याचप्रमाणे ऋषिकुमार, अणुरेणू. पुढचा पहा, सामासिक शब्दातील पहिले पद ऱ्हस्व, ई कारांत आणि उकारांत तत्सम शब्द असल्यास ते ऱ्हस्वांतच राहते आणि ते पद ई कारांत किंवा उकारांत तत्सम शब्द असल्यास ते दीर्घांतच राहते. उदाहरणार्थ हरिनाम, लघुकथा, गौरीहर. म्हणजे ह्याच्यामध्ये ऱ्हस्व असेल तर ऱ्हस्वच राहिलेलं आहे, त्यानंतर दीर्घ असेल तर दीर्घच राहिलेला आहे.
आणि, नी, परंतु, अति, तथापि, यद्यपि ही अव्यय ऱ्हस्वांतच लिहावीत. म्हणजे हे शब्द लक्षातच ठेवायचे. हे नेहमी कसं लिहायचे सांगा? ऱ्हस्वच लिहायचे. अकारांत शब्दातील उपांत्य इकार किंवा उकार दीर्घ असतो. उदाहरणार्थ पहा, वीट, तीर, तूप, घूस, बहीण. आता अकारांत शब्द म्हणजे ट, ज्याचा उच्चार करताना अचा उच्चार त्यातून येतो बघा, ट, र, प, स, ह्याच्यामधनं आपल्याला अचा उच्चार येतो, म्हणजे ते अकारांत शब्द आहेत. मग त्याच्या आधीचं जे अक्षर आहे ते आपल्याला काय लिहायला सांगितलेलं आहे? दीर्घ. म्हणजे टच्या आधीचा जो शब्द आहे तो वी, दीर्घ, दुसरी वेलांटी आहे. इथं तला दुसरी वेलांटी, तचा दुसरा उकार, घचा दुसरा उकार, याप्रमाणे. मात्र संस्कृतमधून मराठीत आलेल्या तत्सम शब्दांना हा नियम लागू होत नाही म्हणले. म्हणजे जे शब्द संस्कृतमधून आपल्या मराठीमध्ये आलेत त्यांना हा नियम लागू होत नाही. उदाहरणार्थ पहा, शिव. आता व हे अकारांत शब्द आहे, परंतु त्याच्या आधीचा जो शब्द आहे तो ऱ्हस्व आहे. पहा, इथं दीर्घ आहे का? नाही. इथं पण पहा, गच्या आधीचा जो आहे तो ऱ्हस्वच आहे, यच्या आधीचा प्री हे पण ऱ्हस्वच आहे. म्हणजे मराठी संस्कृतमधून मराठीत आलेल्या शब्दामध्ये त्याप्रमाणे बदल होत नाही. नववा पहा, शब्दातील अंत्याक्षर दीर्घ असल्यास उपांत्य अक्षर बहुधा ऱ्हस्व असते. उदाहरणार्थ दिवा, जुनी, किती, मुळा, महिनी, महिना, वकिली. मात्र संस्कृतमधून मराठीत आलेल्या तत्सम शब्दांना हा नियम लागू होत नाही. उदाहरणार्थ गीता, पूजा, परीक्षा, प्रतीक्षा. तर आता या ठिकाणी काय म्हणलं बघा, शब्दातील अंत्याक्षर दीर्घ असल्यास. आता हा दिवा हा शब्द आहे, ह्याच्यातला अंताक्षर कोणता आहे? वा. आणि हे काय आहे सांगा? ह्याच्या आधीचा जो शब्द आहे तो नेहमी ऱ्हस्व लिहावा म्हण. आता दुसरं अक्षर पहा, नी, हे दीर्घ आहे, मग त्याच्या आधीचं अक्षर कसं लिहायचं सांगा? ऱ्हस्व लिहायचं. दुसरा जर अक्षर जर आपलं दीर्घ असेल तर त्याच्या आधीचं अक्षर ऱ्हस्व लिहायचं. परंतु जे शब्द संस्कृतमधून मराठीत आलेत त्यांच्यासाठी हा नियम लागू नाही. उदाहरणार्थ शब्द दिलेले आहेत पहा, गीता, पूजा, परीक्षा, प्रतीक्षा. आता ह्याच्यामध्ये ता हे दीर्घ आहे, पण त्याच्या मागचा सुद्धा दीर्घच लिहिलेला आहे. जा हे दीर्घ आहे, पचा दुसरा उकार जो आहे तो सुद्धा दीर्घच आहे. पुढं पहा, हळूहळू, लुटू लुटू, मुळू मुळू, दुडू दुडू अशा प्रकारच्या शब्दातील दुसरे व चौथे अक्षर नेहमी दीर्घ लिहावे. आता हे शब्द पहा, हळूहळू चार अक्षरी शब्द आहे आपला, ह्याच्यातलं दुसरा आणि चौथा कसे लिहिलेले आहे? दीर्घ, म्हणजे दुसरा उकार. इथं पण पहा, लुटू लुटू, टू आणि टू हे दीर्घ लिहिलेलं आहे. मुळू मुळू, ळू आणि ळू दीर्घ आहे. दुडू दुडू, ड आणि ह्याचा दुसरा उकार म्हणजे हे दीर्घ आहेत. म्हणजे अशा प्रकारचे शब्द जर आले तर त्याचं दुसरा आणि चौथा अक्षर दीर्घ लिहायचं.
गावाच्या नावात शेवटी पूर हे अक्षर असल्यास पू हे अक्षर दीर्घ लिहावे. उदाहरणार्थ पहा, खरगपूर, पंढरपूर, नागपूर अशाप्रमाणे जे गावाचे नाव आहेत आणि ज्याच्यामध्ये शेवटी पूर येतं त्या पूरमधला पू जो आहे तो नेहमी दीर्घ लिहायचा. हे लक्षात राहण्यासारखं आहे पहा. पुढचं पहा, ऱ्हस्व ई कारांत व उ कारांत तत्सम शब्दाचे सामान्य रूप करताना त्या शब्दातील अंत्यस्वर दीर्घ होतो. उदाहरणार्थ रवी, रवीचे. आता पहा, हा जो रवी हा शब्द आहे ह्याच्यामध्ये आपलं शेवटचा जो अक्षर आहे त्याची ऱ्हस्व वेलांटी आहे इथं. मग ह्याचं जेव्हा आपण सामान्य नाम करतो तेव्हा ह्या वची वेलांटी म्हणजे दीर्घ होते. ऱ्हस्व जो शब्द आहे त्याचं काय होतं, अक्षराचं दीर्घ होतो. उदाहरणार्थ प्रभू, प्रभूला. आता इथं भचा उकार आहे म्हणजे हे ऱ्हस्व आहे, परंतु त्याचं सामान्य रूप करताना आपण त्या भचा उकार काय होतो सांगा, दीर्घ होतो. मराठी शब्दाचे उपांत्य अक्षर ई किंवा उ याने युक्त असल्यास शब्दाचे सामान्य रूप होताना ते उपांत्य अक्षर ऱ्हस्व होते. उदाहरणार्थ वीट, विटेने. आता इथं कसं होतं पहा, आपला शब्द जो होता तो ऱ्हस्व होता, परंतु त्याचं सामान्य रूप करताना दीर्घ झालं. आता इथं कसं आहे पहा, शब्द दीर्घ आहे आणि त्याचं सामान्य रूप करताना ते ऱ्हस्व होते. म्हणजे वची दुसरी वेलांटी होती तर वची पहिली वेलांटी झाली. वीट विटेने, मूठ मुठीत. परंतु संस्कृतमधून जे मराठीत आलेले शब्द आहेत त्यांना हा नियम लागू नाही. उदाहरण पहा, सीता सीतेला. सीताचं सामान्य रूप सीतेला झालेलं आहे इथं, परंतु हे दीर्घ अक्षर आहे, ह्याचं ऱ्हस्व झालं नाही, दीर्घच राहिलेलं आहे. पूर्व पूर्वेकडे, परीक्षा परीक्षेसाठी. म्हणजे जे दीर्घ शब्द आहेत ते सामान्य रूप करताना दीर्घच राहिलेले आहेत. मराठीत रूढ झालेले तत्सम शब्द अकारांत लिहावेत. अकारांत लिहावेत. उदाहरणार्थ बघा, अर्थात, क्वचित आणि पश्चात. शेवटचं पहा, लिहिताना एखाद्या माणसाचे तोंडचे शब्द त्याच्या मूळ उच्चाराप्रमाणे जसेच्या तसे लिहावेत. उदाहरणार्थ राम म्हणाला, कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे स्वल्पविराम देऊन इथं आपण दुहेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलेलं आहे पहा, तो येणार नाही. म्हणजे इथे या ठिकाणी आपल्याला काय म्हणलं आहे की आपल्या जर तोंडचे एखादं वाक्य किंवा शब्द असेल तर ते जसंच्या तसं लिहायचं. हा शुद्ध मराठी शुद्धलेखनाचे हे नियम आहेत, 15 नियम, हे तुम्ही वाचा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या.